म्हणजे मला काय सांगायचं की आमच्या समूहातून हे दोन सदस्य गेलेले आहेत, त्यांची नावं इथे या ठिकाणी लिहायची. आणि हे दोन सदस्य, दोन्ही सदस्य जाऊ शकतात. म्हणजे तुमचा जो आकडा असेल, एक सदस्य गेला आहे एक सदस्य लिहा, दोन सदस्य गेले दोन सदस्य लिहा. मी उदाहरण म्हणून दोन सदस्य घेतले आहेत. दोन सदस्य राजीनामा देऊन समूहातून बाहेर पडलेले असून या ठिकाणी आता या ठिकाणी मी जे नवीन सदस्य घेतले आहेत समूहामध्ये त्यांची नावं घेतली आहेत. तर या ठिकाणी या दोन सदस्यांना समूहात घेतले असून आम्ही सर्व किंवा आम्ही सर्व समूहातील सदस्य किंवा समूहातील सर्व सदस्य, समूहातील सर्व सदस्य या बदलास सहमत.